आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आता आपण आमच्या शेजारच्याच मेथीच्या प्लॉटमध्ये चित्रीकरणासाठी आलेलो आहोत. तर अशा प्रकारे आमच्या शेजाऱ्यांनी मेथी घेतलेली आहे, केलेली आहे, चांगल्या प्रकारचं पीक काढलेलं आहे. यांना देखील भाजीपाल्याची आवड आहे. मजूरवर्ग अशा प्रकारे मेथी दोन्ही हातानं उपडत आहेत, त्याची पेंडी बांधत आहेत आणि आमचे छोटे उद्योजक जे मार्केटपर्यंत हा माल पोचवण्याचं काम करतात. यपाच्या खेपा, उरलेल्याचा नफा, प्रत्येकाला पोट दिलेला आहे. अशी पेंडीची भरती झाली की सुतळीच्या धाग्यानं ही पेंडी बांधली जाती, गिरायकाला दिली जाती. ठरलेल्या दराप्रमाणे ते मालकाला रक्कम देतात. ठीक आहे, तर युद्ध पातळीवर कामकाज सुरू आहे. आपण जरा मावशीची ओळख करून घेऊया. मावशी, आपलं नाव सांगा हो.
रुपाली सुनील जाधव.
गाव कुठलं?
काकाची वाडी.
काकाजीवाडी. ठीक आहे. अण्णा, आपलं जरा नाव सांगा.
हमजे खान नदाफ, नागठाणे.
ओके, हे आता भाजी कुठे घेऊन जाणार?
नागठाणे.
ओके, जरा दर मिळतो ना, पैसे मिळतात ना केल्यासारखं?
बऱ्यापैकी मिळते.
किती वय आपलं?
आता 60 आहे की.
ठीक आहे. बघा, 60 वर्षाचे हे आमचे गृहस्थ अशा प्रकारे सामान्य लोकांच्यापर्यंत, विक्रेत्यापर्यंत ही भाजी पोचवण्याचं काम करतात.
हां, पाच पाच घातले.
ठीक आहे. अशा प्रकारे व्यापाऱ्यांना मोजमाप करून मेथीच्या पेंड्या दिल्या जातात. ठीक आहे. मालक लोक, आपलं नाव सांगा. इकडे बघा.
सुशांत चंद.
ओके. हां, हे पहा आमचे सुशांत चंद शेजारी आणि ह्यांना शेतीबद्दल आवड आहे. यांनी वारणेपासूनची पाणी आपल्या शेतीसाठी आणलेलं आहे.
25.
आपलं आजी नाव सांगा.
माझं मलिका पटेल.
ओके, गाव कुठलं?
काकाची वाडी, बागणी.
छान. किती मजुरी मिळते तुम्हाला?
आता हे मजूर मिळते, हात तुटल्यावर मजूर मिळते.
असं वय? हा, ठीक आहे. तेव्हा लाडक्या बहिणीचे काय पैसे मिळाले का?
एक रुपया मिळाला.
का हो, असं का हो? एकाच देते ती, एकाला नाही.
काय आता विचारा तुम्ही सरकारला.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, विचारूया. आहे मावशी, आपलं नाव सांगा. नाही, इकडे इकडे बघा, इकडे बघा. अहो, फोटो काढलोय. हां.
गोदावरी मधुकर जाधव.
हां, गाव कुठलं?
बागणी, काकाची वाडी.
ओके.
हां, नाव सांगा काका.
किरण जाधव.
कुठून आलात?
नागठाणे.
नागठाणे. मी सगळी गँग नागठाणचीच आहे का?
आम्ही दोघं नागठाणचं आहे.
ओके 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 हाय, जरा केल्यासारखं काय तर थोडंफार मिळतं ना?
हो, मिळते मिळते.
ओके ओके, करत जावा. हां हां, नाव सांगा.
सुनंदा हनुमान जाधव.
गाव कुठलं?
काकाची वाडी.
ओके, किती वर्षाचा अनुभव आहे आपला शेतीचा?
10 वर्ष.
बर, ठीक आहे. हां, हे पहा, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
मिळाले.
अरे वा, छान. काही लोकांना मिळाले, काही लोकांना मिळालेले नाही. तिकडे लक्ष द्यावं आणि सगळ्या बहिणींना थोडंफार हातभार लावावा शासनाने, अशी मी विनंती करतो आवडी चॅनलच्या वतीनं. योजना चांगली आहे. हां, तर अशा प्रकारे मालकानं या कामगार वर्गासाठी चहाची सोय केलेली आहे. मालक लोक देखील मजुरांच्या मुखामध्ये थोडंफार खायला घालतात, कारण कामाची धावपळ, सकाळची गडबड, पोटात खाल्लं जातं, न खाल्लं जातं, पिलं जातं, न पिलं जातं. तर आपण आता प्रत्यक्ष आमच्या सुशांत चंदकडे भाऊ जा, सुशांत भाऊंच्याकडे जाऊया. हां हां, नमस्ते. आपलं नाव सांगा, शेतीबद्दलचा अनुभव सांगा.
माझं नाव किरण चंद. मी बऱ्यापैकी BSc शिकलेलो आहे फर्स्ट क्लास युनिव्हर्सिटीतून, तरी पण मला शेतीची आवड आहे, मी शेती करतो.
धन्यवाद. बघा, फर्स्ट क्लास युनिव्हर्सिटी BSc शिकलेला तरुण शेतीमध्ये आलेला आहे, त्याला शेतीची आवड आहे. ठीक आहे, आपलं नाव सांगा भाऊ.
सुशांत सर्जेराव चंद.
ओके, आपल्याला काय सांगायचं आहे शेतीबद्दल?
काय, शेती उत्कृष्ट व्यवसाय आहे.
ठीक आहे.
केलाच पाहिजे, पारंपरिक आहे, आपण हा जपलाच पाहिजे, वाड वाड वरलो पाहिजे आहे, हा केलाच पाहिजे आपण.
ठीक आहे, म्हणजे वाद वल्लर्जित इस्टेट ही जपून ठेवली पाहिजे.
पाहिजे.
हे पहा, आईवडिलांच्या कष्टाचं ही मुलं सार्थक करत आहेत. राज, जरा उभा राहा घ्या, जरा तुमची ओळख घेऊन द्या मला. हां, जरा जरा जरा. ठीक आहे. हे बघा, हा घरचा तापा, बाहेरचा तापा, हे सगळेजण काम करतात म्हणून पोट भरून खातात, दोन पैसे मिळतात. बाहेर सगळं म्हटलं की काय मिळत नाही. बरं, आपलं काय लग्न वगैरे काय झाले का?
नाही नाही.
का बरं अजून झालेलं नाही?
काय आता मुली शेतकऱ्याला नाही म्हणतात, त्यांना सगळं पुणे क्लास 1च्या पोस्ट, पुन्हा चांगलं सरकारी नोकरी जॉब म्हणतात. मग शेतकऱ्यांना जायचं कुठं आता? शेतकरी मुलांना काय त्यांचं त्यांचं काय चुकतं मग?
ठीक आहे. हा, हे पहा, शेतकरी सारखा राजा नाही, पण आजच्या ह्या मुलींना त्यांची विचारसरणीच वेगळी आहे. नुसतं शहरामध्ये पळतात कशाला? अहो बघा, यांच्या खांद्याला खांदा लावून काम करा आणि तुम्ही शेताची मालकीण व्हा.
आणि लग्नाच्या वेळेला विचारतात की शेती आहे का?
हां.
मग शेती असं आहे म्हटल्यानंतर की त्यात काय मग ब्युटी पार्लर टाकायचं का? शेती आहे म्हटल्यानंतर केली पाहिजे.
अरे वा, छान छान, चांगले विचार आहेत आपले. बघा, आमच्या चंदभाऊनी मुलींच्यासाठी अजून हे अविवाहित आहेत, तेव्हा कष्ट करणाऱ्या या शेतकरी मालकाला मुलींनी पसंत करावं आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून नांदायला यावं आणि त्याच्या शेतीमध्ये हातभार लावून भरघोस पीक घ्यावं, हे आजकालच्या मुलींना आवडी चॅनलतर्फे विनंती राहील. अशा प्रकारे व्यापारी वर्गाच्या गाड्या ह्या मळ्याजवळ लागलेल्या आहेत. बघा, गाडीवर कशा प्रकारे हे मेथीचं ओझं लादलं जाते आणि तुम्ही आम्ही घासाघीस करतो, पण त्या शेतकऱ्याला, त्या व्यापारी वर्गाला किती कष्ट पडते बघा. ठीक आहे, आपलं नाव सांगा.
अनिकेत धनवडे.
गाव कुठलं?
कुरळप.
कुरुळप, एवढ्या लांबून आला?
होय.
अरे वा वा वा, अच्छा अच्छा. हां, चल ये इकडे बाजूला या. हां, आमचा टॉमी आलेला. अशा प्रकारे हा व्यापारी वर्ग काय करत आहे, मोजून घेतलेला मेथीच्या पेंड्या बाहेर काढून मार्केटपर्यंत नेत आहे. हां बघा, जीवापाड ओझं त्या गाडीवर लादलं जातं आहे. चला अण्णा, बाय, तुम्हाला यावे. ओके ओके, शिस्तीन जावा. हां, ठीक आहे. अशा प्रकारे कामकाज सुरू आहे. मी शेतकरी वर्गाला, व्यापारी वर्गाला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझा इथं व्हिडिओ थांबवतो. हां, आता हे मोठे व्यापारी आले बघा. आता आमचं बंद करायचं टायमिंग आलं आणि मोठे व्यापारी आता आलेले आहेत. हां, ठीक आहे. हां, जरा कुत्रं येतं मागणं. हां, मोठे व्यापारी. हां, ठीक आहे. आता हे मोठे व्यापारी ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची माहिती घेऊया आणि धंद्याबद्दल माहिती सांगतील. हा, बोला काका, तुमचं नाव काय?
माझा विश्वास जाधव.
कुठून आला?
आम्ही फायकेवाडीहून.
अरे छान. बघा, अशा प्रकारे अनेक गावावरून हे लोक येतात, भाजी घेतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतात. त्याबद्दल मी धन्यवाद देतो. काय माहिती सांगायची आहे आपल्याला?
माहिती काय, आता भाजी चांगली असते.
बर.
आम्ही भाजी चांगलीच आणून चांगलीच विकतो.
ओके ओके, ठीक आहे. दर वगैरे मिळतो ना?
हो.
चार पैसे पडतात ना? ठीक आहे, तुम्हाला चार पैसे मिळो हीच इच्छा आमची.
ही भाजी सुशांत जाधव चंद यांची आहे. आणि यांची म्हणजे भाजी करण्याची पद्धत एक एक अनोखी आहे, चांगली आहे.
ओके, अजून काय?
आणि काय आता ह्याच्याबद्दल काय सांगायचं आहे दुसरं आता?
ठीक आहे. हे बघा मालक लोक, उमेदवार बघून घ्या. मुलींनी पटदिशी उचला आणि सुरुवात करा नांदायला. ओके. हां हां, हे नवीन उमेदवार या ठिकाणी आहेत. हा, भाऊ, आपलं नाव सांगा.
रोहित शिवाजी चंद.
ओके, आपलं काय शिक्षण आहे?
शिक्षण MA.
MA, ठीक आहे. हे पहा, हे मालक, शेताचे मालक. आता व्यापारी वर्गाने दिलेली रक्कम मोजायचं कामकाज सुरू आहे.
तर आजकालच्या मुलींच्यासाठी अशा जर नोटा मोजायच्या असतील तर तुम्हाला शेतकऱ्याशीच लग्न करावं लागेल आणि ह्या नोटा तुम्हाला वारंवार मोजायला मिळतील आणि मालकीन म्हणून मोठ्या डौलानं तुम्हाला वावरता येईल. ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.